नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. लाडकी बहीण योजनेची मुदत 15 जुलै असून ती वाढविण्यात यावी, आमदार प्रतापदादा अडसड यांची विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मागणी. तसेच डोमेशियल सर्टिफिकेटची अट रद्द करून आधार कार्डच्या माध्यमातून व TCच्या माध्यमातून सवलत देण्यात यावी, ही सुद्धा मागणी आमदार प्रतापदादा अडसड यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, MUMBAI.
अध्यक्ष महोदय, आताच मंत्री महोदयांनी सांगितलं आपली लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सुसूत्रता आणण्यात येणार आहे. माझी विनंती आहे की 15 तारखेपर्यंतच या सध्याची डेट आहे, नंतर ते पुन्हा एक्सटेंड होईलच, त्या संदर्भातही माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं. पण त्या संदर्भात आता 15पर्यंतची जी डेट आहे त्यामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेटचा मोठा एक अडचणीचा विषय आहे, कारण त्यासाठी या गावात आलेली मुलगी तिच्या माहेरवरून सगळे कागदपत्र आणणं वगैरे याच्यात बराच वेळ जाणार आहे. त्यामुळे ही अट रद्द करावी आणि आधार कार्डाच्या माध्यमातून आणि TCच्या माध्यमातून ती सवलत जर दिली तर निश्चितपणे फायदा होईल. थोडं आर्थिक जे त्यामध्ये बंधन दिलं आहे ते थोडं जर वाढवता आलं तर जास्तीत जास्त माता भगिनींना आपल्याला लाभ देता येईल, कारण मध्यम वर्गाच्या साधारणपणे 5 लाखाच्या आत जर उत्पन्न केलं त्याचा बराचसा फायदा मोठ्या प्रमाणात होईल महिलांना असं वाटते. आणि एक गोवारी समाजाचा महत्त्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, त्यांच्या संदर्भात एक कोर्टातून निकाल लागलेला आहे, त्या संदर्भात इम्प्लिमेंटेशन व्हावं अशी एक शासनाकडे मागणी आहे, त्या संदर्भातही शासनानं लक्ष द्यावं.